श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कशा आहात? या मग आता गरम गरम गिलक्याची भजी खायला. पाहू शकता किती सुंदर आले भजी आपले. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढाई घेतलेली छोटी. त्या कढाईमध्ये आता आपण 4-5 चमचे बेसन पीठ घेणार आहोत. खूप छान येते ही भजी, एकदा करून पहा. अगदी कमी वेळेत होतात आणि ह्या चवीला पण खूप छान लागतात मैत्रिणींनो. आता इथे मी थोडंसं लसूण आणि जिरं ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये आणि ते पण मी त्यात टाकून घेतलेलं आहे. त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही. आणि इथे मी कांदा कट करून घेतलेला आहे बारीक, पाहू शकता तुम्ही. तो कांदा पण आपण त्यात टाकून घेणार आहोत. आणि इथे मी गिलके घेतलेले आहेत. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नाव आहे त्याला, पण आमच्याकडे तर गिलके म्हणतात म्हणून मी याच्या बारीक काप करून घेतलेले, जसं आपण बटाट्याचे भजीच करतो तसं. इथे थोडीशी हिरवी मिरची कट करून घेतलेली पाहू शकता. आणि इथे आता मी थोडीशी कोथिंबीर पण कट करून घेतलेली. खूप भन्नाट येतात ह्या भज्या, एकदा करून पहा. आणि व्हिडिओला कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता इथे मी थोडंसं हिंग टाकून घेते, कारण उग्र असल्यामुळे हे वातावरण सध्या पावसाचं आहे ना, त्याच्यामुळे खायला पण खूप छान लागतात. इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत, अशा प्रकारे पाहू शकता. आता याच्यात आपण थोडंसं, मैत्रिणींनो माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. इथे मी थोडंसं लाल तिखट घेतलेले आहे, थोडीशी हळद टाकून घेते. म्हणजे आपल्याला हिरवी मिरची टाकली पण मग अजून थोडंसं चव छान येण्यासाठी. आणि इथे मी थोडंसं ओवा क्रश करून घेते हातावर. ही भजी खूप छान येतात. आपण जर बटाट्याचे भजे पण असेच करू शकतो, पण ह्यावेळेस मी सर्व मिक्स म्हणून असे बनवले. आता हे मिश्रण आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचे पाणी टाकण्याच्या आधी, म्हणजे आपण जे मटेरियल टाकलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. आता मी एक छोट्या वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हळूहळू थोडं थोडं पाणी टाकते. एकदम पाणी नाही टाकायचं आपल्याला, कारण एकदम असं पातळ पीठ नाही करायचं आहे. त्याच्यामुळे मग भजेचं थोडंसं व्यवस्थितच मिक्स करून घ्यायचं. मला थोडं पीठ कमी वाटलं म्हणून मी अजून चमचाभर पीठ ॲड केलं आणि आता ते व्यवस्थित मिक्स करून घेते. पाहू शकता ह्या भज्यांना आपल्याला सोडा वगैरे काहीच टाकायची गरज नाही, खूप छान येतात ह्या भज्या. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. तर आता ह्या कढईमध्ये तेल खूप छान तापलेलं आहे गरम. आपल्याला तेल बऱ्यापैकी गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे न तापलेल्या तेलात आपल्याला टाकायचं नाही, कारण ते भजे मग व्यवस्थित होत नाही. इथे मी तेल चांगलं तापवून घेतले आणि मग हे भजे सोडते. खूप छान येतात ह्या भजे, एकदा करून पहा, खाऊन पहा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आता इथे मी हे भजे आपण अशा प्रकारे टाकून घेणार आहोत. तरी साधारण 8-10 भजे मी तेलामध्ये टाकून घेतलेले. पाहू शकता ही गिलक्याची भजी चवीला खूप भन्नाट येते. एकदा करून पहा, खाऊन पहा आणि मग कमेंट करून मला सांगा. अर्थात तुम्हीही बनवत असणार. आता हे बघा, पाहू शकता तुम्ही किती छान रंग पण छान आलेला आहे आणि अगदी कमी वेळेत होतात हे भजे. तर पावसाळ्यासाठी आपण वेगवेगळे प्रकारचे भजे ट्राय करत असतो, त्याच्यामध्ये हा पण एक पदार्थ खूप छान लागतो. एकदा करून पहा. अशा प्रकारे मी हे सर्व भजे तळून घेतले आणि पाहू शकता रंग पण खूप सुंदर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपले गिलक्याचे भजे तयार आहेत.